पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाची सत्ता आणण्यात पुन्हा चिंचवडचा मोठा वाटा. सर्वाधिक 39 नगरसेवक जगताप कुटुंबाचा होल्ड असलेल्या या मतदारसंघातून विजयी. पिंपरी-चिंचवड महापालिकेत गतवेळी 2017ला भाजपा प्रथमच बहुमताने सत्तेत आली. 128 पैकी 77 जागा जिंकल्या. त्यातील सर्वाधिक या त्यावेळचे चिंचवडचे भाजपा आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांनी त्यांच्या मतदारसंघातून निवडून आणल्या होत्या. त्यांचा वारसा त्यांचे लहान बंधू व चिंचवडचे विद्यमान आमदार शंकर जगताप यांनी या महापालिका निवडणुकीत पुढे चालू ठेवला. यावेळीही बहुमत मिळवीत भाजपाने 84 जागा जिंकल्या. त्यातील सर्वाधिक 39 चिंचवडमधील आहेत. त्यातून शहराच्या राजकारणात चिंचवड व तेथील जगताप कुटुंबाचा होल्ड तथा करिश्मा कायम असल्याचं दिसलं. शहरात पिंपरी-चिंचवड आणि भोसरी असे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात चिंचवडमधून भाजपच्या 39, भोसरीतून 35 तर पिंपरीमध्ये 12 नगरसेवक यावेळी निवडून आले. गेल्या निवडणुकीतही थोडेफार असेच चित्र होते. त्यांचे चिंचवडला सर्वात जास्त, नंतर भोसरी व सर्वात कमी पिंपरीत नगरसेवक निवडून आले होते. तर त्यांचा मुख्य प्रतिस्पर्धी व त्यांच्या अगोदर महापालिकेत सत्तेत असलेल्या राष्ट्रवादीला त्यावेळी म्हणजे 2017ला व आता 2026ला सर्वाधिक यश हे पिंपरीतच मिळाले. तेथे त्यांचे आमदार अण्णा बनसोडे आहेत. ते विधानसभा उपाध्यक्ष असून यावेळी त्यांचे पुत्र सिद्धार्थ हे यावेळी पहिल्याच प्रयत्नात विजयी झालेत. ते निवडून आलेल्या प्रभाग 9 मधून राष्ट्रवादीचे सर्व चारही उमेदवारांनी विजयाची पताका फडकावलेली आहे. 2017मध्ये लोकनेते लक्ष्मण जगताप यांनी शहरात परिवर्तन घडवले. पिंपरी चिंचवडकरांच्या स्वाभिमानावर भाजपाची सत्ता निर्विवाद आणली. तोच करिश्मा 2026 मध्ये पाहायला मिळाला. यावेळच्या निवडणुकीत आमदार शंकर जगताप हे त्यांच्या पक्षाचे निवडणूक प्रचार प्रमुख होते. 2023 मध्ये लक्ष्मण भाऊंचे निधन झाले. त्यांचा पूर्ण शहरावर होल्ड होता. त्यांच्या एकहाती मार्गदर्शनाखाली या शहरातल्या निवडणुका यशस्वीरित्या पार पाडल्या जायच्या. तेच संघटन पुन्हा एकदा पाहायला मिळाले. शंकर जगताप यांच्या संघटन नियोजनाची चुणूक दिसली. हा विजय सुज्ञ मतदारांचा असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. विकासाला विरोधाची झालर चढवण्याचा प्रयत्न मतदारांनी खोडून काढला. त्यातून त्यांना विकासाचे महत्त्व समजले आहे, असे ते म्हणाले. लोकनेते लक्ष्मण भाऊंच्या निधनानंतर ही पहिलीच महापालिका निवडणूक असल्याने त्यांची उणीव नक्कीच जाणवत होती, असे ते म्हणाले. तुमचे भाजपाच्या या विजयाविषयी काय मत आहे? तसेच लक्ष्मणभाऊ जगतापांचा वारसा शंकर जगताप हे यशस्वीपणे पुढे चालवत आहेत का, असे तुम्हाला वाटते आहे का? हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.